आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय बनसोडे साहेब, या कार्यक्रमाला वेळातला वेळ काढून उपस्थित राहिलेले उदयगिरी महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी, कुलगुरू आदरणीय शिंदे साहेब, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे माजी कुलगुरू आदरणीय गायकवाड साहेब, ज्यांचं वक्तृत्व मी सातत्यानं ऐकत आलो, उत्स्फूर्तपणे कसं बोलावं आणि समोरच्या श्रोत्यांना अंतर्मुख कसं करावं याचा आदर्श ज्यांनी घालून दिला ते वक्तृत्वाचे बादशाह आदरणीय बसवराज पाटील नागराळकर साहेब, लोकसेवक आणि आतड्याला पीळ पाडणारं बोलणं कसं असावं याची जाणीव सातत्यानं ज्यांचं ऐकल्यानंतर होते ते मय सोसायटीचे आदरणीय सचिव रामभाऊ तिरुके साहेब, माझा जीवस्य कंठस्य मित्र आणि नेहमीच बरं बोलण्यापेक्षा खरं बोलावं, लाभालाभाची फारशी प्रतीक्षा न करता प्रसवत राहावं ही जाणीव ज्यांनी सातत्यानं व्यक्त केली ते साहेब खंदारे साहेब. आणि खरं तर ज्यांच्या आभारासाठी माझ्या कोशामध्ये शब्द नाही, माझ्या अध्यक्ष साहेब बोलल्यानंतर मला नको वाटत होतं बोलायला. संयोजकांना मी विनंती केलेली होती, आदरणीय अध्यक्ष बोलल्यानंतर आपण बोलायचं नसतं. मल्लिकार्जुनजी मानकरी साहेब एक पितृतुल्य व्यक्तिमत्व, ऋषितुल्य व्यक्तिमत्व. जेव्हा जेव्हा फोन केला तेव्हा काही अडचणी आहे का तुमची सांगत चला, घाबरू नका, संपूर्ण संस्था तुमच्या पाठीशी आहे, हेच वाक्य साहेबांचं असतं आणि मी सातत्यानं पळत असतो.
मानकरी साहेब, आपण दिलेल्या शुभेच्छा माझ्या पाठीशी कायम राहतील आणि तुमची मान खाली जाणार नाही अशा पद्धतीचं काम माझ्या हातून सातत्यानं मी करीत राहीन, एवढंच अभिवचन आपल्याला मी या प्रसंगी देतो. खूप मोठी माणसं व्यासपीठाच्या समोर उपस्थित आहेत. माजी विद्यार्थी संघटने, उदयगिरीच्या माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष आदरणीय अंबरखाने साहेब आहेत. वयोवृद्ध माणसं आलेली आहेत, ज्यांच्याकडे पाहत मी बोलायला शिकलो, ज्यांनी मला बोलायला शिकवलं उदयगिरीमध्ये आल्यानंतर, ते प्राध्यापक खेडकर सर आलेले आहेत. इंग्रजी विषयाचं चिंतन कशा पद्धतीनं करावं आणि कामातून सुखरूप कसं परत यावं केल्यानंतर प्रोफेसर कारखाने सर इथं आलेले आहेत. सामाजिक चळवळीचे धडे देणारे आमचे डॉक्टर धावारे सर आलेले आहेत. सतत विद्यार्थ्याचा मॉब आल्यानंतर गारठे सरला घेऊन मी जायचो, सगळे विद्यार्थी पांगायचे. आदरणीय गारठे सर, आदरणीय अपशिंगेकर सर, खूप सारे प्राध्यापक, प्राचार्य, कार्यकारिणीचे सर्व आदरणीय सदस्य, पेन्सिलवार साहेब आलेले आहेत, नवबदे साहेब आहेत, अंजुरे आप्पा आहेत, सगळेजण या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून केवढं मोठं माझं भाग्य की दोन माजी कुलगुरू माझ्या या समारंभासाठी आलेले आहेत. खरं तर कुलगुरू माजी नसतात, ते कुलगुरूच असतात. प्राचार्य माजी नसतो, तो प्राचार्यच असतो. ते दोन्हीही कुलगुरू आदरणीय गायकवाड सर आणि आदरणीय शिंदे सर. आणि म्हणून फारसं लांबलचक भाषण करीत बसण्यापेक्षा तुम्हा सर्वांच्या आभारासाठी मी उभा आहे. मी कोण आहे याची माहिती माझ्या संस्थेला आहे, पण मी काय आहे याची चांगली माहिती माझ्या संस्थेला होती. आदरणीय बसवराज पाटील नागळकर साहेबांनी सांगितलं की अजिबात नाही, तुम्ही कोण आहात म्हणून प्राचार्य नाही, तुम्ही काय आहात याची जाणीव मला झाली, संस्थेला झाली, म्हणून तुम्हाला प्राचार्य केलेलं आहे. हे ठणकावून मला त्या दिवशी त्यांनी सांगितलं. कसली मोठी ही विशालता महाराष्ट्राच्या सामाजिक परिवर्तनाच्या, शिक्षणाच्या इतिहासाच्या पानावर मय सोसायटीचं आणि महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाचं नाव सुवर्णाक्षरानं लिहिलं जाईल, एवढे या प्रसंगी मी अतिशय आदरानं सांगू इच्छितो. सत्कार सोहळा खूप मोठा, मी तसा माणूस लहान. डोळे सर ज्या खुर्चीत बसले ती खुर्चीही मोठी. डोळे सरांची विद्वत्ता, उंची खूप महान. कर्माचे डोळे ज्ञान ते निर्दोष होवावे, हे कसलं वाक्य. डोळे सरांना आणणारे सगळे संस्था चालक, केवढी मोठी विशाल त्यांची दृष्टी.
आणि म्हणून डोळे सरांसारखी उंची एवढी मोठी माझी नाही, पण मी उपस्थितांना आणि आदरणीय संस्थाचालकांना जाहीर विनम्रतेनं सांगू इच्छितो, डोळे सरांसारखी एवढी माझी उंची नसली तरी डोळे सरांची आणि तुमची उंची अजिबात कमी होऊ देणार नाही. एवढं चांगलं काम मी साहेब या प्रसंगी करून देईन. प्रवेश करायला दार असावं, आशीर्वाद द्यायला हात असावेत, पाहायला डोळे असावेत, डोळ्याला दृष्टी असावी. दृष्टीबरोबरच डोळ्यांनी, हातानी आणि आधारानं, सहकार्यानं उभा केलेली एक सृष्टी असावी लागते. आणि या सृष्टीचे मूल्यमापन करायला शीलवंत संस्थाचालकही असावे लागतात. माझं भाग्य असं आहे की माझे संस्थाचालक शीलवंत संस्थाचालक आहेत. त्यांच्याकडे पाहत पाहतच मी निर्णय घेत असतो, काम करीत असतो. कामाची प्रेरणा त्यांनी दिली आहे. शरीराला स्नान घालतं त्याला तीर्थ असं म्हणतात आणि मनाला स्नान घालतं त्याला अमृत असं म्हणतात. उदयगिरीमध्ये मन स्वच्छ करण्याचा केवढा मोठा कार्यक्रम असतो. मैदान किती सुंदर, मैदानावर शरीर मजबूत होतं, वर्गात गेल्यानंतर मन मजबूत होतं. शरीराचा मजबूतपणा, मनाचा मजबूतपणा, कोणताही प्रसंग आला तरी लिलया त्या प्रसंगाला सामोरं जाण्याची ताकद कुठे मिळाली मला तर केवळ नि केवळ उदयगिरीमध्येच मला मिळाली. हे या दृष्टीने मी भाग्यवान आहे. विद्यार्थी फोन करायला लागले, सत्कार करायचा आहे. मी नको म्हणत होतो, सत्कार नको, सत्कार्य करूया आणि सत्कार्य करत राहावं. मिळविण्यासाठी काही करू नये. मिळविणं हा उद्देशही माझ्या डोळ्यासमोर नव्हता. लाख मोलाची नोकरी एवढ्या मोठ्या प्रतिष्ठित असलेल्या महाविद्यालयात मिळाली, यापेक्षा आणखी मोठं पद मला दुसरं कुठलं हवं आहे काय? अजिबात नाही. शिक्षकासारखं मोठं पद कोणतं आहे? केवढं मोठं महान पद ते आहे. आणि आता तरी मला संस्थेनं प्राचार्य म्हणून काम करण्याची संधी दिली आहे. माझ्या एका मित्राने सहजपणे फोन केला, का रे, हे सत्कार करणारे तुझे पाहुणे रावळेच आहेत की काय सगळे? मित्र जवळचा होता, त्यांनी स्पष्टपणे विचारलं. मी म्हणालो, किती खरं बोललास तो, हे सगळं खरं आहे. हे सगळे विद्यार्थी माझ्याच जातीचे आहेत, जातीशिवाय हल्ली काही चालत पण नाही. हे खरंच आहे. जात सोडून चालेल तरी कसं?
पण त्यांना मी म्हणालो, तुझं अभिनंदन करतो, तू खऱ्या अर्थानं माझी जात ओळखलास, माझ्या विद्यार्थ्याची जात ओळखलास, तुला सॅल्यूट करतो मी. पण एक सांगतो, ही जी जात आहे मानवतेची, बंधुतेची, समतेची, ममतेची, या जातीचे विद्यार्थी एकत्र आले आणि त्यांनी माझा हा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. हीच जाणीव समाजाला जोडण्याची, हीच जाणीव समाजाला एकत्र करण्याची, अधर्माकडून धर्माकडे जाण्याची, अविवेकाकडून विवेकाकडे येण्याची, तिमिर जावा आणि तेज निर्माण व्हावं, हाच एकमेव संकल्प सोहळा सातत्यानं मी घेत असतो. विद्यार्थ्याची जात गुरुला कळू नये, गुरुची जात शिक्षकाला कळू नये, विद्यार्थ्यांमधल्या अवगुणाची जात मात्र बरोबर गुरुजीला ओळखू यावी. या जातीचे आम्ही सगळेजण एकत्र आलो, एकत्र येत राहू, नांदलो, चांगला संसार केला. कोणत्याही क्षेत्रामध्ये उदयगिरीचा विद्यार्थी नाही शिंदे सर असं कधीही झालं नाही. सगळ्या क्षेत्रामध्ये उदयगिरीचे हिरे असलेले आपल्याला दिसून येतात. हिरा त्याचा दागिना खूप महाग असतो, कितीही महाग हिरा असला तरी आरशाकडे जावंच लागतं. हिऱ्याचा दागिना गळ्यात घातल्यानंतर आरसा कुठं आहे हे शोधावंच लागतं. आरशाचं महत्व सुद्धा किती चांगलं आहे. हिऱ्याची असो की आरशाची असो, सगळी जाणीव करून देण्याचं काम कुठं होतं तर ते उदयगिरीमध्ये होतं. हेच भान ठेवून मी वागत आलो आणि याही पुढे वागत राहीन. वर्गात गेल्याबरोबर कधीच शिकवायला मी सुरुवात केली नाही पाटील साहेब. अगोदर विद्यार्थ्याचा चेहरा पाहायचो, डोळे पाहायचो, खोल गेलेले डोळे असायचे, निराशा गालावर राहिलेली असायची, पसरलेली असायची. विद्यार्थ्याशी संवाद करून मला बरं वाटल्यानंतर मग तवा तापवायला सुरुवात करायचो. एकदा तवा छान तापला की मग विचाराची, समतेची, ममतेची भाकरी टाकायला सुरुवात करायचो. ही भाकर चांगली फिरवायचो, शेकलेली भाकर विचाराची मग सगळ्यांपर्यंत पोचवण्याचं काम करायचो. अंधाराचे जाळे फिटावे, आकाश मोकळे व्हावे, या नभाने या भुईला खूप काही भरभरून द्यावे असंच मला सातत्यानं वाटत आलं. आणि म्हणून आभाळाचं गर्द निळेपण या डोळ्यांना यावं, नक्षत्राचं गीत देखणं या ओठानी गावं, हीच जाणीव मला उदयगिरीमध्ये सगळ्या गुरुजींनी दिलेली आहे. या जाणीवेला कोणाचीही दृष्ट लागू देणार नाही, एवढं अभिवचन या प्रसंगी मी आपल्याला मनातून देतो. सगळ्यांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि पुन्हा एकदा सांगतो, तुम्हा सगळ्यांच्या मी ऋणात राहीन.
कार्यक्रम संपल्यानंतर हात जोडून विनंती करतो, माझ्या परिवाराच्या वतीनं जेवणाची व्यवस्था केलेली आहे, जेवल्याशिवाय कोणीही जाऊ नये. तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. माझ्या विद्यार्थ्यांनो, असंच घडत राहा आणि माझा याही पेक्षा मोठा पराभव तुम्ही करा. शेवटी शिक्षकाचा विद्यार्थ्यांनी पराभव करणं आणि ते पाहायला मिळणं यासारखं भाग्य शिक्षक म्हणून माझं दुसरं कुठलंही नाही असं मला प्रामाणिकपणे वाटतं. तुम्हा सर्व विद्यार्थ्यांच्या आयुष्याला, तुमच्या या सगळ्या प्रगतीला मी मनापासून <clears throat> शुभेच्छा देतो, कृतज्ञताही व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.